नाही फक्त.
या संस्थेच्या फाउंडेशनच्या जागेमध्ये आज आम्ही या ठिकाणी भेट दिलेलो आहे. तर हे तब्बल चाळीस गुंठे जागा आहे. पूर्ण संपूर्ण चारी बाजूनं पूर्णपणे कंपाऊंड झालेलं आहे. तर या ठिकाणी मोठं प्रकल्प आम्ही राबवत आहोत. तर आता सध्या आमच्यासोबत आहेत या आनंदी जीवन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मोशीन पठाण सर. सर, काय तुमचे फाउंडेशनचे उद्दिष्ट काय आहे?
आता सध्याला पूर्ण ह्या चाळीस गुंठ्यामध्ये कंपाऊंड पूर्ण बांधून झालेलं आहे. त्यानंतर गेट पण झालेले आहे बसून. तर आता आपण काय करतो आहे की सुरुवात आपण वृद्धाश्रमाकडून करतो आहे. म्हणजे आपण फाउंडेशन आनंदी जीवन फाउंडेशन हे सुरू करून अडीच ते तीन वर्ष झालेले आहे.
हं. हं.
तीन वर्ष होत आले आता. तर आता ह्या तीन वर्षात आपण खूप सारे आरोग्य शिबिर, त्यानंतर महिलांसाठी वेगवेगळ्या सुवि म्हणजे ग गरज म्हणजे त्यांच्यासाठी वेगवेगळे प्रकल्प केले, उपक्रम घेतले आणि त्यानंतर पुन्हा काही काही अन्नदानाचं काम केलं आहे. त्यानंतर अजून म्हणजे आरोग्य शि म्हणजे काय केलं, चाळीस वर्षापूर्वील सर्व व्यक्तींना मोफत आरोग्य तपासणी म्हणजे सुरू केली.
मोफत.
म्हणजे त्यांचं त्या ठिकाणी ब्लड प्रेशर, शुगर, त्यानंतर त्यांचं वजन, उंची, त्यानंतर त्यांच्या सर्व समस्या म्हणजे त्यांना काय त्रास होतो आहे ह्या सगळ्या सांगून त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन दिलं जातं आहे. तर हे आमचं आज जवळजवळ दोन अडीच वर्षापासून काम चालू होतं. तर आता आमचं काय प्रकल्प आहे की त्यानंतर वृद्धाश्रम झाल्यानंतर वृद्धाश्रम चालू झाल्यानंतर आमचा प्रकल्प आहे की ह्याच जागेमध्ये आपले स्वतः एक हॉस्पिटलची इमारत असावी. तर मग आणि त्या ठिकाणीसुद्धा गरीब गरीब आहे, गरजू व्यक्ती आहे, अशा लोकांसाठी त्यांना सुविधा मिळावी.
हं.
म्हणजे काय होतं, गरीब आणि गरजू व्यक्तींना काय होतं आहे की वैद्यकीय सेवा त्यांना ज्या म्हणजे ज्या आजकाल एवढे महागडी झाल्यामुळे तेवढे त्यांना परवडत नाही आणि त्यामुळं काय होतं, त्यांना जी सेवा आहे ती आपल्या ह्या आजूबाजूच्या सर्व लोकांना उपलब्ध होऊन जाईल येते ह्या ठिकाणी.
परवडत नाही.
कारण आपण ह्या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी, त्यांना जे काही औषधं लागणार आहे, त्यानंतर त्यानंतर आता म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्यांना मोफत द्या देणार आहे रुग्णांना.
तर हे किती कप्पे आहेत असे?
असं
हं. तर तर या संपूर्ण कंपाऊंडच्या बाजूला आपण पाहत आहात हे असे कप्पे आहेत. टोटल सर किती कप्पे आहेत हे?
हे असे ऐंशी ते ब्याऐंशी कप्पे.
मग हे काय तुमचं काय नियोजन आहे आता हे?
काय झालं, हे बनवण्याचा उद्देश म्हणजे काय होता, फक्त कंपाऊंड करणे हा होता. पण नंतर एक अशी गोष्ट लक्षात आली की एवढं मोठं आपल्याला वापरायला मिळतंय किंवा हे जो कप्पा आहे हा असे आपल्याला ऐंशी कप्पे वापरायला मिळतात. तर ह्या कप्प्यांमध्ये आपण काय करणार आहे की जे जीवन जगण्याबद्दल म्हणजे आनंदी जीवन, आपण आपल्या संस्थेचं नाव नाही, आपल्या संस्थेचं नावच असं ठेवलं आहे की आनंदी जीवन.
छायाचित्र. हां
तर मग आनंदी जीवन फाउंडेशन जर नाव ठेवलं तर त्याच्या त्याच्या रिलेटेड म्हणजे त्याच्यासारखं काय करता येईल आपल्याला, तर त्याच्यासारखं करता येईल की आपल्याला आनंदी जीवन शिकवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतील असं जर आपण ह्या भिंतीवरती चित्र काढली, त्याच्याबद्दल लिखाणकाम केलं तर येणाऱ्या जाणाऱ्यांना जे काही लोक येतील आपल्या संस्थेला भेट द्यायला ह्या, तर त्यांना हे वाचून त्यांच्यात असं एक ऊर्जा निर्माण होईल किंवा त्यांना एक समज तयार होईल की आपण पण असं आनंदी जीवन जगलं पाहिजे.
हां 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 हं, हं, हं,
म्हणजे समजा आपण असा विचार करू की बाबा पैशाबद्दल, आजकाल तर आपण बघतोय का नाही की बाबा माणसं नुसतं पैसा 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 परत करत चालल्या. पण आपण जेव्हा तो माणूस ह्या ठिकाणी ते पैशाबद्दलचं वाचन करल, बघल, तो फोटो बघेल, त्यावेळेस त्याला त्याची क्लिअरिटी तयार होईल की स्पष्टता येईल की आपण पैशाच्या जीवनात म्हणजे कसं जगलं पाहिजे. म्हणजे नुसतं पैसा पैशाच्या जीवन करून जगून काय उपयोग नाही, आनंदी जीवन जगलं पाहिजे. पैसा कशासाठी आहे? आनंदी जीवन जगण्यासाठी आहे.
हं.
आणि जर तुमच्याकडे पैसा कमवून कमवून पण तुम्हाला जर आनंदच मिळत नसेल तर त्याचा काय उपयोग आहे? मग ह्या प्रकारचं ह्या ठिकाणी आपण प्रत्येक कप्प्यामध्ये एक वेगवेगळी थॉट आहे.
टोटल किती आहेत हे?
हे ऐ ऐंशी ते ब्याऐंशी कप्पे आहे ना, तर त्याच्यावर आपली कल्पना म्हणजे आपली आपल्याला इच्छा आहे की प्रत्येक ह्याच्यावर एक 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 वेगवेगळे प्रकल्प म्हणजे काय चित्र, छाया आणि त्याबद्दलचीच म्हणजे माहिती मिळेल प्रत्येकाला.
किती चित्र हं.
ह्याबद्दलचा उद्देश आहे हे बनवण्याचा.
तर तुमचे फाउंडेशनच्या माध्यमातून काय कार्य चालू आहे आता?
आमच्या आनंदी जीवन फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम इथं राबवले जातात, जसे की आरोग्य शिबिर असेल, वृक्षारोपण असेल. तर तसंच आनंदी जीवन फाउंडेशनच्या माध्यमातून आता आनंदी जीवन फाउंडेशन संचलित मदत वृद्धाश्रम, अनाथाश्रम आणि.
थांबत नाही.
आजच ते ना पाचशे हम्म कराय हा काहीतरी जाते.
हे गेट दाखवतो.